त्याला त्यांच्या गुणगान गायलेत म्हणे. चार वेदानं गायलेत, सहा शास्त्रानं गायलेत, अठरा पुराणानं गायलेत. देशमुख साहेब, मजापशी दोन दोन तरी वेद आता जवळ हातात. एकाही वेदात, एकाही पुराणामध्ये आदि गणेशाचं नाव आलं नाही. इमानदारी शपथ काढून दाखवा, तुमच्या खाली लोटांगण वंदीन चरण. उग कुठला बी आधी गणेश घेऊन बसू नका तुम्ही, मजा होय म्हणून. सगळीकडे गुणगान गायले म्हणून. गुणगान गायलं कुठंच नाही, चार वेदात नाही, सहा शास्त्रात नाही, अठरा पुराणात सुद्धा गणेशाचं नाव आलं नाही.